महा आजच्या या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे यांनी प्रचंड मतांनी आज या ठिकाणी विजय निश्चित झालेला आहे असं मी या ठिकाणी म्हणेल विजय होत असताना महावि महायुतीतील अनेक घटक पक्षांनी फार महत्वाची भूमिका या मावळ मतदारसंघामध्ये राबवली गेली तसेच या कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र तुरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण शिवसैनिकांनी पूर्ण तन मन धन लावून ही आपणची निवडणूक पूर्ण स्वतःच्या डोक्यावरती घेऊन प्रचंड मेहनत करून आणि परिश्रम करून या मावळ लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही सर्व शिवसैनिक आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये सामोरे गेलो या मतदारसंघामध्ये कोणी कामं केली कोणी कामं केली नाही या बाबतीमध्ये स्वतः उमेदवारांनी त्या त्या बाबतीमध्ये घोषणा केलेली आहे परंतु हा जो विजय आहे हा खऱ्या शिवसेनिकांचा विजय आहे दोन हजार अकरा पासून महेंद्र थोरे साहेबांनी जी शिवसेना या मतदारसंघामध्ये रुजवली गेलेली आहे तिचे पाय घट्ट या मतदारसंघामध्ये रोवले गेलेले आहेत याचाच हा विजय या ठिकाणी झालेला आहे मी या सर्व या, या ठिकाणी म्हणेल आणि संपूर्ण या मतदारसंघाच्या वतीने शिवसैनिकांच्या वतीने आपणची हायट्रिक इथे पक्की झालेली आहे आणि या मतदारसंघाचा सा विकास आमदार साहेबांच्या आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून दिवसेंदिवस असाच होत राहील आणि या विकासाची नांदी आणि या विजयाची नांदी आज या ठिकाणी आपल्याला इथे झालेली दिसते त्यामुळे मी आपांना या ठिकाणी मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो आमच्या सारखे सर्व युवा सैनिक पाठी नक्कीच आम्ही आपण सोबत आपल्या मागे नेहमीच आम्ही सगळेजण उभे असू त्यामुळे विजय याच्या पुढे नक्कीच होत राहील धन्यवाद आज, आज जो बैलगाड्याचा विषय जो प्रति बकासूरचा जो विषय जो अख्या महाराष्ट्रात किंवा देशात संबोधला जातो त्या दृष्टीने आम्हाला एक असं वाटतंय का बकासूरच्याच वेगाने आमचे आप्पा भरघोस मताने निवडून आलेले आहेत असं आम्हाला वाटतं झालेली आहेत ती आतापर्यंत कुठल्याच आमदार असतील कुठले लोकप्रतिनिधी असतील ही काम केली तो काय आम्ही बोलू शकत नाही पण परंतु ही आमदारांनी जे हजारो कोटीची कामं केलेली आहेत त्याच्याच विजयाची ही प्रतिबिंब या आम्हाला आपल्या अं प्रतिरूपात आम्हाला दिसलेला आहे I'm yeah. ki.